नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. Congress चे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी गुजरातमध्ये, म्हणजे त्या गुजरातमध्ये जिथे 1989 पासून आजपर्यंत Congress चं स्वतः म्हणजे Congress ला निवडणुका जिंकता नाही आल्या, म्हणजे त्यांनी जोडतोड करून चिमणभाई पटेलांना आपल्याकडे घेतलं, शंकरसिंग वाघेलांना फोडलं, अशा पद्धतीनं मुख्यमंत्री करून पाहिले, पण प्रत्यक्ष निवडणुकीच्या मार्गातून आपला पक्ष त्याला बहुमत मिळून त्यांना मुख्यमंत्री करता नाही आलं. त्या गुजरातमध्ये असं म्हणाले की Congress पक्षामध्ये काही सडलेले आंबे आहेत आणि ते काढल्याशिवाय, ते काढले नाही तर बाकीचे पण सगळे आडीतले आंबे नासतील, असं आपण जे म्हणतो ते. आता मल्लिकार्जुन खडगे जे पक्षाचे अध्यक्ष आहेत, साधा प्रश्न <laughs> कोणी बाळबोध अगदी, आता हे जे लिब्रांडू पत्रकार आहेत ते विचारणार नाहीत, पण तुमच्यासारखं सुद्धा कोणी विचारू शकतं की मग काढा ना, अडवले कोणी? पक्षामध्ये सडलेले आंबे आहेत ते काढले पाहिजेत, मग काढायसाठी कोणी हात कोणी धरलाय तुमचा? यापूर्वी हेच मल्लिकार्जुन खडगे त्यांचंच राज्य असलेल्या कर्नाटकामध्ये असं म्हणले होते नेतृत्व बदलाच्या प्रश्नावरती ते हायकमांड ठरवेल. म्हणजे आता हायकमांड कोण आहे? म्हणजे सगळ्यांना हे माहिती आहे, हे तर उघड काय गुपित आहे म्हणल्यासारखं प्रकार आहे की बाबा सोनिया आणि राहुलच्या हातात सगळी सूत्र आहे, बरोबर आहे. अरे पण तसं लोकशाहीच्या सगळ्या चौकटीमध्ये पक्ष म्हणून, पक्षाची प्रतिमा म्हणून असं म्हणायचं नसतं ना. तुम्ही असं म्हणावं लागेल, म्हणायला पाहिजे होतं की कार्यकारिणीमध्ये निर्णय होईल, सगळे मिळून ठरवतील, आमच्या पक्षामध्ये लोकशाही आहे, असं आता निर्णय असे होतात, भले कसे का हुकुमशाही असं ना काही का असेल, पण त्यांनी ते लाख छुपाओ छुप न सकेगा राज कितना गहरा, दिल की बात बता देता है असली नकली चेहरा. दिल की बात चेहराच काय ह्याचे शब्दच असे आले खडगेंच्या तोंडावरती तेव्हा सुद्धा की हायकमांड म्हणजे राहुल गांधी आहे. आणि आता सुद्धा असे सडके आंबे काढावे लागतील, म्हणजे याचा अर्थ असा की वरतून परवानगी असेल तर मी काढेल, तोपर्यंत मी पण सडके आंबे काढू शकत नाही. त्याहीपेक्षा हे जे वाक्य आहे ना खडग्यांचं, त्याच्यातली अडचणीची गोष्ट अशी की जे कोणी असे काही काम करत नाहीत त्यांच्यामुळं काही फायदा होत नाही पक्षाला. आता हे सगळं कोणाला लागू पडतं? तुम्ही ज्यांना सडका आंबा म्हणता त्या ज्या सडक्या आंब्याचं विश्लेषण केले ते कोणाला लागू पडतं? अरे ते 100% तुमच्या नेत्याला राहुल गांधींना लागू पडतं ना. किंवा हेच राहुल गांधी त्या Congress च्याच कार्यकर्त्यांच्या सभेमध्ये मध्य प्रदेशमध्ये असं म्हणले होते का गुजरातमध्येच, की माझ्या लक्षात येणं नेमकं कुठं ते, की तीन प्रकारचे कार्यकर्ते आहेत, रेसचा घोडा आहे, मिरवणुकीचा घोडा आणि एक लंगडा घोडा आहे. आमचा असे म्हणे आम्ही रेसच्या घोड्याला मिरवणुकीमध्ये नेतो आणि मिरवणुकीच्या घोड्याला रेसमध्ये लावतो. लंगड्या घोड्याचं काय करतात त्यांनी सांगितलं नाही. राहुल गांधींचे वाक्य म्हणजे Congress चा अध्यक्ष असलेला सडका आंबा म्हणतो कार्यकर्त्यांना आणि तथाकथित त्यांचे सर्वे सर्व हायकमांड असलेले घोड्याची उपमा देतात. Congress मध्ये काय चाललंय काय? दुसरं कोणी टीका केलेली नाही.
Congress च अंतर्गत सांगतो आहे. पुन्हा ह्यांची अडचण कशी आहे माहिती आहे का, की हे ते उम्रभर वही भूल गलती करता रहा, धूल चेहरे पे थी आईना साफ करता रहा सारखं. ह्यांना त्या राहुल गांधींच्या नेतृत्वाबद्दल काहीच बोलायचं नाहीये. आधीपर्यंतची गोष्ट अशी होती की राहुल गांधी असे मोठ्या मोठ्या गर्जना करायचे, वल्गना करायचे, जेव्हा त्यांना पहिल्या ह्याच्यामध्ये दुसऱ्या ह्याच्यामध्ये विरोधी पक्ष नेतापद ही पदच मिळू शकलं नाही, कारण तेवढी संख्या नव्हती. मग आता 99 खासदार निवडून आले, सगळ्यांनी बोंब केली, सगळ्यांना असं वाटलं की आता काय चमत्कार होईल आणि काय नाही, की ते राहुल गांधीला अधिकृतरित्या विरोधी पक्ष नेतेपदी बसवलं. आता अडचण अशी आहे की तुम्हाला एक संवैधानिक पद किंवा त्याला प्रोटोकॉल आहे, कॅबिनेट मिनिस्टरचा त्याला दर्जा आहे, सगळं आहे, यांना त्याचं गांभीर्यच नाही स्वतःला. हे परवा काय ते मलेशियात कुठं निघून गेले अचानक न सांगता, आणि त्यांना काही सिक्युरिटी नाही काही नाही, स्कूटीवरती कसे फिरायला लागलेत आणि तिथं कशी मौज मजा करायला, ह्याचे जेव्हा फोटो व्हायरल झाले तेव्हा जो गंभीर प्रश्न उभा राहिला की हे राहुल गांधींनी त्यांच्या सुरक्षा यांना सांगितलं का नाही? तुमचे परदेश दौरे किंवा कुठेही त्याच्या बाबतीतली माहिती तुमच्या सगळे जी सिक्युरिटी तुम्हाला दिलेली त्याला सांगणं भाग आहे ना. तुम्ही न सांगता अचानक जेव्हा निघून जाता मग त्याच्यावरती वर्ताण म्हणजे चर्चा करताना हे Congress चे त्यांचे जे सगळे चाटुगिरी करणारे आहेत ना, ते तर असं म्हणाले आहेत, मग तुमची जबाबदारी नाही का? CRF जे आहे, सिक्युरिटी फोर्सेस जे तिथं लावलेले आहेत त्यांनी बघावं म्हणे, CRF is for Rahul, Rahul is not for CRF. त्यांच्या प्रवक्त्याचं वाक्य आहे चॅनलवरती. काय कमाल आहे. म्हणजे त्या सुरक्षा रक्षकांचीच जबाबदारी आहे की राहुल कुठं जाईल काय शोधायचं, किंवा परदेशात जरी गेला तरी त्याच्यासाठी हे करायचं, त्याची काही जबाबदारी नाहीये. असा जर तुमचा नेता असेल तर तुम्ही हे सडलेला आंबा दुसरीकडे कुठं म्हणाला तर हाच आंबा कसा सडलेला आहे बघा ना. म्हणजे कार्यकर्ता म्हणजे आंबा सडलेला, नेता बिघडलेला आणि सगळा पक्ष जाडलेला असं म्हणायची पाळी आली ती. आत्ताची गोष्ट आहे, उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये 15 मतं जी कमी झाली आणि ही बॉम्ब काय मारायलेत, क्रॉस वोटिंग आणि कसं काय बाकीचं, अरे प्रत्यक्षामध्ये वोट चोरी, म्हणजे त्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये सुद्धा कशी वोट चोरी झाली अशी बोंब राहुल गांधींनी केली. पत्रकारांनी विचारलं परत स्पेसिफिक, तुम्हाला उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीबाबत सुद्धा असंच म्हणायचं का? हो, 100%. म्हणजे कुठेही त्यांनी संशयाला काही जागा ठेवलेली नाही की आपण ह्या सगळ्या व्यवस्थांवरती कसा प्रश्न उपस्थित करतो आहोत आणि आपण आपला मूर्खपणा, विरोधी पक्ष नेता म्हणून असलेली आपली सगळी संविधानिक जबाबदारी विसरून कशा पद्धतीनं वक्तव्य करतो, त्याचा उत्तम नमुना म्हणजे या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या नंतर Congress चे तथाकथित हायकमांड सर्वे सर्वा असलेले राहुल गांधींचं वक्तव्य.
हे कमी पडलं म्हणून की काय, त्या वोट चोरी वोट चोरी वोट चोरीसाठी मद्रास हायकोर्टमध्ये, शब्द मद्रास हायकोर्ट असाच आहे बरं का, मला कोणी दुरुस्त करू नका चेन्नई का नाही म्हणून, अजून सुद्धा बॉम्बे हायकोर्ट असाच शब्द आहे, त्याचं मुंबई झालेलं नाहीये. ज्या कोणाला ह्याची फार हे आहे त्यांनी जाऊन त्याच्या संदर्भामध्ये याचिका दाखल कराव्यात की नावं का नाही बदलले म्हणून. मद्रास हायकोर्टनी ही एक याचिका राहुल गांधीच्या वतीनं त्यांच्या एका पंटरानं दाखल केली होती, ती तो फेटाळलीच, पुन्हा त्याला लाखभर रुपये दंड लावला की पुराव्याच्या शिवाय तथ्यहीन तर्कहीन असे आरोप तुम्ही करायला नाही पाहिजे म्हणून. हे सगळं निकाल ज्या दिवशी आला त्या दिवशी संध्याकाळी राहुल गांधी ही बडबड करायला लागले उपराष्ट्रपती पदाची निवडणूक म्हणजे वोट चोरी कशी येते. म्हणून मी म्हणलं की ह्यांचं कार्यकर्ता म्हणजे आंबा सडलेला, यांचा नेता बिघडलेला आणि Congress पक्षच अडलेला. तुम्हाला कळायलाच मार्ग नाही. तुम्ही स्वतः ती निवडणूक म्हणजे चालू होती आणि त्या निवडणुकीमध्ये जयराम रमेश त्यांचे तथाकथित प्रवक्ते त्यांनी असं ट्विट केलं की आमच्याकडे 315 खासदार कसे, त्यांनी मतदान कसं केलं. मागच्या Video त मी सकाळी म्हणलो होतो, पण सकाळी नाही दुपारी केलेलं त्यांचं ते एक्सवरची ती पोस्ट आहे. म्हणजे तुम्हाला प्रत्यक्ष मतदानाला गेलेले तुमचे 315 लोक तुम्ही मोजून हिशोब ठेवून सांगितले ना, लोकांनी सांगितलेले नाहीत. आणि मग जेव्हा काउंटिंगमध्ये तुमचे 300 मतं आले, तुमच्याच म्हणण्याप्रमाणे तुमचे 15 मतं गेले ना. वोट चोरी वोट चोरी वोट चोरी म्हणाले काय कमाल यार, तुम्ही ट्विट केलं म्हणजे तुम्ही एक्सवरती पोस्ट केली होती, दुसऱ्यांनी सांगितलेलं नाही ते आपण बाजूला ठेवू सगळं. आता मल्लिकार्जुन खरगे हे स्वतः त्या गुजरातमध्ये म्हणलेले आहेत की आंबे सडलेले आहेत म्हणून. राहुल गांधी स्वतः म्हणलेत की एक घोडा लंगडा, एक घोडा रेसचा, एक घोडा मिरवणुकीचा आहे म्हणून. दुसरे म्हणलेलं नाहीये कोणी. आणि ते आम आदमी पक्षवाले तर बिहारची निवडणूक जशी जशी जवळ आली तसं तसं हे हायपर होऊन काय करून काय नको की इतक्या शिव्या ते पहिले Congress ला घालायला लागले, भाजप राहिलं बाजूला. किंवा आता पंजाबमध्ये जी अतिशय भयानक अशी पूर परिस्थिती, कधी आला नव्हता एवढा पंजाबमधला पूर आलेला, त्याची कारणं काही असो, तिथल्या प्रशासनाचं काय नालायकपणा आहे, त्या धरणांमधलं पाणी कसं अडवून ठेवलं होतं तेव्हा सोडलं नाही उन्हाळ्याच्या काळामध्ये, आणि त्याच्यामुळे आता सोडून उपयोग काही नाही कारण की सगळीकडेच पाणी पाणी झाले वगैरे वगैरे. ठीक आहे, आपण बाजूला ठेवू. तुम्ही विरोधी पक्ष नेते आहात, तुम्ही काय केलं तिथं? पंजाबमध्ये राहुल गांधी विरोधी पक्ष नेता म्हणून जबाबदारी न, तिथले विरोधी पक्ष म्हणतो मी, राष्ट्राचे विरोधी पक्ष नेता अजून वेगळं, फिरकलेच नाही ते तिकडं. ही परिस्थिती होऊन बसलेली आहे. म्हणून त्याच्यामुळं ते आंबा कुठला सडलेला आहे ते आता बघाच बघा, पण तुमचा ते हे नेता कसा बिघडलेला आहे ते आधी बघा. उसंतवाणी खरगे सांगा कोणा आंबा सडलेला, पक्ष अडलेला सांगा कुठे, सडलेला त्यासी काढाना बाहेर, शिक्षेचा आहेर देऊनिया. नेतृत्वाचं इथे समस्याचे मुळ बाकीच्यांना सुळ देता कसे, आधी त्यावरती शोधा तो उपाय, पक्षाला अपाय खूप झाला.
किती वेळा लॉन्च करणार पुन्हा घराण्याचा पान्हा फुटे सदा. नेतृत्वाच्या पायी कसली लाचारी, काय मजबुरी अवघ्यांची. कांत कुचकामी नेतृत्व राहुल, काँग्रेसींची भूल राजकीय, काँग्रेसींची भूल राजकीय. कॅन्सरची गाठ जिथं आहे ना, ती गाठ काढली तर त्या कॅन्सरवरती उपाय शोधता येत असतो, मग काय रोगी बरा होऊ शकतो. Congress चं नेतृत्व हीच म्हणजे कॅन्सरची गाठ आहे, सडलेला आंबा आहे, लंगडा घोडा आहे, काय म्हणायचं ते म्हणा. आणि त्याचा पुरावा स्वतः त्या नेतृत्वानेच आत्ता मलेशियाच्या आपल्या दौऱ्यातून आणि बेजबाबदारपणाच्या वर्तनाने दाखवून दिलेला आहे. आणि ते दिसत असताना सुद्धा तुम्हाला दुसरीकडे कुठं, मी परत ते उदाहरण <laughs> सांगतो की तुम्हाला त्या मुल्ला नसरुद्दीनच्या गोष्टीसारखं जंगलात हरवलेली अंगठी तुमच्या सोयीसाठी म्हणून अंगणात शोधायची आहे, तर तुम्ही शोधत बसा, शोधण्याचाच खेळ करत बसा, शोधण्यामध्येच सगळं काय करमणूक स्वतःची करून घ्या, अंगठी सापडणारच नाही. कारण की हे तुमच्या Congress पक्षाच्या पराभवाची पडझडीची अंगठी ही त्या राहुल गांधी सारख्या नालायक नेतृत्वाच्या तिथे हरवलेली आहे. ती तुम्ही कार्यकर्त्या कुठला सडलेला आहे, कुठला अडलेला आहे, कुठला पडलेला आहे शोधत बसण्यामध्ये काही सापडणार नाही. त्यांचे जे काही पंटर आहेत ते आमच्यावरती संताप करतात, आम्हाला काय फरक पडणार आहे, मी तर राजकीय कार्यकर्ता सुद्धा नाही. तुम्हाला फरक पडणार आहे कारण तुम्हाला पक्षात काम करायचं, तुम्हाला तुमचा पक्ष सत्तेमध्ये आला पाहिजे, तुम्हाला स्थानिक पातळीवरती तुमचं वर्चस्व गाजवायचं, तुम्हाला तुमच्या संस्थांना अनुदान मिळवून घ्यायची आहे. माझी तर वैयक्तिक कुठली संस्था सुद्धा नाही, मला कुठल्याच पातळीवरचं सरकारी अनुदानाची मला अपेक्षा नाही, मला पुढे कधी घ्यायचं नाही. हे जे त्यांच्यावर टीका केल्याच्या नंतर आमच्या नावानं बोंब मारणाऱ्यांनी काहीच उपयोग होणार नाही. ह्याच्यापेक्षा हे सगळा टीकेचा रोख तुमच्या पक्षावरती वळवा आणि जरा आत्मचिंतन करा, म्हणजे त्याचा झाला तर तुम्हाला फायदा होईल, अन्यथा आमच्यासारख्यांना तर टीकेचं रान मोकळंच आहे. बघूयात. त्याच्यामुळेच मी म्हणलं Congress म्हणजे कार्यकर्ता, Congress चा कार्यकर्ता म्हणजे आंबा सडलेला, नेता बिघडलेला आणि पक्ष अडलेला. इथेच थांबूया. धन्यवाद.